एका शिक्षकाने दहावीच्या इतिहासाची पुस्तके झेरॉक्स काढून घरी हे सांगून एका अल्पवयीन मुलीला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याप्रकरणी आरोपी महेश नारायण नागरे वय वर्ष अठ्ठावन्न या शिक्षकाला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांनी पोक्सो कायदा अंतर्गत कलम आठ नुसार तीन वर्षे सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. ही घटना नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी बारा वाजता घडली होती. आरोपी नागरे यांनी संबंधित अल्पवयीन मुलीला झेरॉक्स घेऊन येण्याच्या बहाण्याने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. सरकारी वकील ॲडव्होकेट मंजुषा पाटील यांनी नऊ साक्षीदार तपासले. पीडितेची आई, वडील, शेजारी राहणारे आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय गाडवे यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या.
आरोप ही घटना घडली ही दिनांक नऊ दोन दोन हजार एकोणीस रोजी घडली. आरोपी हा शिक्षक असून पेशानं तो फिर्यादी आणि पीडित मुलगी यांच्या घराशेजारी एक दोन घरं सोडून राहतो आणि घटनेच्या दिवशी फिर्या आरोपी हा फिर्यादीच्या घरी गेला आणि फिर्यादींना म्हणाला की तुमच्या मुलीचं दहावीचं इतिहासाचं पुस्तक मला पाहिजे म्हणून. तर वडिलांनी मुलीला विचारलं तुझ्याकडे आहे का? हो आहे म्हटल्यानंतर त्या मुलीला ते म्हटले की त्याची झेरॉक्स काढ आणि तो ती नाजरे काकांच्याकडे जाऊन देऊन ये म्हणून. त्याप्रमाणे मुलीनं जाऊन त्या पुस्तकाची झेरॉक्स काढली आणि ती द्यायला ती मुली मुलगी ह्या आरोपीच्या घरी गेली. बाहेरनं तिनं हाक मारली काका म्हणून, त्यांनी आत बोलवलं म्हणून ती मुलगी आत गेली. आत गेल्यानंतर त्यां त्या गेली तेव्हा ते आरोपी मोबाईलवर त्यांच्या घाणेरडे अश्लील व्हिडिओ पाहत होते. तर तिला बघून त्यांनी तो फोन बंद केला आणि तिला त्यांनी म्हणजे तिला नको तिथे हात लावून तिच्या तिला लज्जा वाटेल अशाच पद्धतीचं त्यांनी वर्तन केलं त्यांनी. आणि त्यानंतर तिचा डावा हात धरून तिला ओढत बेडरूममध्ये घेऊन जायला लागलेले होते. मुलीच्या लक्षात आल्यानंतर मुलीनं हाताला हिसडा मारून पळून जायचा प्रयत्न करत असताना आरोपीच्या नखाचं नख तिच्या डाव्या हाताच्या मनगटाला लागून तिला तिथं खरचटलेलं होतं. मुलगी कशीबशी सुटका करून स्वतःची पळत घरी आली. पळत घरी आल्यानंतर तिनं आईला हा प्रकार सांगितला. आईला प्रकार सांगितल्यानंतर आई ताबडतोब मुलीला घेऊन त्यांना जाब विचारायला त्यांच्या घरी गेली आणि काका तुम्हाला शोभतंय का, तुमचं वय काय आणि हा काय प्रकार केला आहे असं आईनं विचारल्यानंतर ते म्हटले एकदा माझ्याकडनं चुकी झाली, पण पुन्हा तुम्ही हे प्रकरण वाढवू नका आणि हे आहे इथंच मिटवून टाका. मग तिनं वडिलांना पण बोलवून घेतलं मुलीच्या आईनं आणि मग त्या सगळ्यांनी मिळून वाद घालत असताना बोलत त्यांना जाब विचारत असताना कॉलनीतली आजूबाजूची लोकं पण जमा झालेली होती तिथं. त्यांनी सगळ्यांनीच त्यांना धारेवर धरलं आणि मग त्यानंतर आज गप्प बसलं तर उद्या मुलीला आणि ह्याच्याहून किंवा ह्या मुलीला म्हणा किंवा दुसऱ्या मुलीला त्यांच्याकडून आणि काहीतरी पुढचा गंभीर धोका होईल हा विचार करून मग मुलीच्या वडिलांनी करवीर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी नाझरेविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणी एकूण मी नऊ साक्षीदार तपासले. त्यामध्ये मुलगी, तिचे आईवडील आणि कॉलनीत राहणारे दोघं साक्षीदार तपासले जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते. याशिवाय वैद्यकीय अधिकाऱ्यांचा जबाब पण अतिशय चांगला झाला आणि ज्या क दुकानामध्ये मुलगी झेरॉक्स काढायला गेली होती त्या दुकानाच्या मालकीण त्यांचा पण मी जबाब घेतला. या सगळ्यांच्या साक्षी आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे आणि माझा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा न्यायाधीश सय्यद सो मॅडम यांनी आरोपीला कलम पोक्सो कलम आठ खाली व तीन वर्ष सक्त मजुरी आणि पाच हजार रुपये दंड आणि कलम बारा खाली एक हजार रुपये दंड, एक हजार रुपये सक्त मजुरी, एक एक वर्ष सक्त मजुरी आणि पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. एकूणच शिक्षक या पेशाच्या पेशाला न शोभणारं अशोभनीय वर्तन ह्या आरोपीनं केल्यामुळं त्याला झालेली शिक्षा ही अत्यंत योग्य आहे, त्याबद्दल मी समाधानी आहे.